माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली.
सुखकरिता दुःखहरिता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची स्वामी सुंदर सेंदुराची स्वर्गीय केव्हा सुखाकराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान राम नामे. जय देव जय देव रत्न खचित वरा गौरी कुमरा चंदनाची ओटी मुकुटकेसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा तीन पुरे.
दरम्यान यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त माऊली झांबरे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलचे मनापासून आभार मानताना सर्वांनी डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी मनापासून साथ देत पारंपरिक वाद्यांचा वापर करून गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं.
जवळपास तीनशे पासष्ट दिवसामधले दीडशे ते पावणे दोनशे दिवस बंदोबस्तामध्ये जातात आणि एवढं प्रमाणात चालतं, त्यामुळे हे आय टीसाठी पूरक वातावरण नाही आहे. त्याच्यासाठी I T जेव्हा आपण स्वप्न बघतो, प्रत्येक सोलापूरकरांना हे जाणीव असली पाहिजे की आज सोलापूर मोठं व्हायचं असेल तर प्रत्येकाने डी जीपासनं लांब होऊन डी जीला बहिष्कार घालून डी जीमुक्त सोलापूर कसं होईल, त्यामुळे जो सर्वे फ्युचरमध्ये आय टीसाठी होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह एक जाईल आणि पॉझिटिव्ह झाले की नक्कीच कंपन्या फ्युचरमध्ये सोलापूरमध्ये येतील. आता एअरपोर्ट जर चालू झाले, सोलापूर नक्कीच विकासाच्या टेकऑफवर आहे. तरी सोलापूरकरांनी प्रत्येकाने जिम्मेदारी वागून आणि डी जीमुक्त सोलापूर कसं होईल आणि प्रत्येकाने स्वतःचा एक निर्णय घेतला पाहिजे. आता गणेशोत्सवाला झालेलाच आहे, सी पी साहेबांनी आदेश काढले, कलेक्टर साहेबांनी आदेश काढलेत, त्यामुळे बंद होईलच, परंतु हे कंटिन्यू तीनशे पासष्ट दिवस बंद होणं गरजेचं आहे, हीच माझी अपेक्षा आहे.
दरम्यान सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी माऊली लँडमार्क कटिबद्ध असून शहरातील व्यवसाय, व्यापार आणि उद्योगवाढीसाठी जे काही योगदान देता येईल ते योगदान देण्यावर निश्चितच भर देऊ, अशी ग्वाही देखील माऊली झांबरे यांनी यावेळी दिली.
त्याच्यामुळं उद्या लेआउट करत असताना प्रत्येक डेव्हलपर्सनी जिम्मेदारी आहे सोलापूरच्या विकासासाठी, कारण नुसतं पाच एकर चार एकर लेआउट करून तुम्ही लॉक करू नका रोड. त्याच्यामुळं प्रत्येकाने तिथल्या आजूबाजूचे डेव्हलपर्स, ठीक आहे तुमचा तुमचा हिस्सा असेलच त्यामध्ये, तो स्क्वेअर फूट आपल्याला काढता येईल, परंतु डेव्हलपमेंट करत असताना पाच सहा डेव्हलपर्स एकत्र येऊन ती एरिया कशी डेव्हलपमेंट करता येईल, त्याला एखाद्या ॲमिटी कशी देता येईल, जेणेकरून आपल्या सोलापूरमध्ये त्याच्यात एक चांगली भर पडेल.
त्यामुळं असा प्रत्येक डेव्हलपर्सने असा एक विचार करावा की जसं मावल्या तर मी पुढाकार घेणारच आहे, त्याच्यामध्ये आजूबाजूला आमच्या कोण डेव्हलपमेंट करायचं त्यांना एकत्र करणे, त्या शेतकऱ्याशी बोलणे, कारण काय वॉल कंपाऊंड टाकून लॉक करण्यात काय लॉजिक नाही आहे. उद्या समजा डी पी रोड एक दोन असतात एका लेआउटमध्ये, परंतु जेव्हा सर्वच रोड अटॅचमेंट, इंटरनल रोड पण अटॅचमेंट होतील आणि ओपन स्पेस एखादा सेंटरला येईल, त्या ओपन स्पेसमध्ये वेगळी काय ॲमिटी देऊ शकतो का? दहा टक्के ओपन स्पेसला अधिकार आहेत म्हणजे तुमचे बांधकाम करण्याचा. आता संस्कृती भवन बघितलं तर हुतात्मा आणि रंगभवन सोडलं तर बाकीचे कुठंच नाहीत. त्या दहा टक्क्यामध्ये तिथं काय त्या दहा पन्नास एकरमध्ये आपण डेव्हलपमेंट करू शकतो, असं वेगवेगळे क कन्सेप्ट करता येतात. त्यामुळे एकत्र लेआउट होणं खूप गरजेचं आहे आणि शासनाने पण त्याचा विचार करावा. जेव्हा समजा देगाव भागात एक गटाचे कुठले लेआउट आहेत ते थांबवायला पाहिजे, होल्ड दहा बारा एकत्र लेआउटून त्यांना एकत्र करता येते का, शासनाने पण थोडा पुढाकार घ्यायला पाहिजे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं टी पीचा खूप मोठा रोल आहे. टी पीने पण जागृत राहणं गरजेचं आहे. फक्त पाच एकरचा लेआउट आणि तेवढाच मंजूर करण्यापेक्षा आजूबाजूचे काय लेआउट मिळतात का, ते लेआउट एकत्र कसं करता येतील हा विचार केला पाहिजे. कारण लॉक करून काय उपयोग नाही आहे. माझं असं एक ऑब्झर्वेशन बाहेरच्या जेव्हा मी सिटीमध्ये गेलो, कारण मेट्रो सिटीमध्ये पन्नास एकर शंभर एकरची डेव्हलपमेंट असते, तेवढी मोठे बिल्डर असतात, ते इन्व्हेस्टमेंट पण मोठे असते. त्याच्यासाठी सोलापूरचे छोटे जरी बिल्डर असले तरी छोट्यामधनं आपण मोठा विचार करून सोलापूरमध्ये एक चांगलं लेआउट, चांगली डेव्हलपमेंट, चांगला एक कन्सेप्ट सोसायटी करू शकतो का, हा विचार नक्कीच प्रत्येक डेव्हलपर्सनी करावा, हेच मी आज न्यूजच्या माध्यमातून सांगतो.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, कार्याध्यक्ष विक्रांत कालेकर यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, अशोक गुजरे आदींची उपस्थिती होती.